तर नमस्कार मैत्रिणी, कशा सगळे? मस्त मजेत आहे का?
नमस्कार नमस्कार. जाऊ का मग?
त्याचं काय आहे का? आणि जयशंकर सगळ्यांना. लय दिवस झालं व्हिडिओमध्ये जयशंकर नव्हतं, तर जयशंकर सगळ्यांना. आणि आज स्पेशल बड्डे आहे, माझ्या मोठ्या लेकाचा बड्डे आहे बरं का. एकदम मस्त, एकदम कडक कडक दिसतंय ना मी? कसं आहे? <laughs> मी बारकी आहे का रे? <laughs> जाऊ दे, बारकी तरी असली ना आई आहे तुझी. काय तर हॅपी बर्थडे.
Thank you.
सकाळी सकाळी केला, रात्री आम्ही 12 वाजता पण स्टेटस वगैरे ठेवले बरं का ह्याचे. तर तो चालला आहे उद्या, त्याच्यामुळे मग आज त्याचा बड्डे आहे, मग इथं करायचं आहे. जास्त मोठा नाही आणि जास्त छोटा नाही, मध्यम आपलं साधं सिंपल बनवायचं आहे. तर बघूया आता बड्डे कसा होतोय, काय होतोय. कंटिन्यू माझा ब्लॉग बघत राहा आता तुम्ही फक्त. तर हे आमच्या मोठ्या आणि लाडक्या जाऊबाई आहेत, हाय ना? आमची चेष्टा मस्करी चालते बरं का अशी दोघींची. आणि तो मुलगा जो आहे ह्या ताईंचा आहे, त्यांचाच म्हणजे माझा, बरोबर आहे, है ना? <laughs> तर ताई आमच्या इथं नाहीत राहत बरं का, तिकडे औरंगाबादला राहतात. त्यामुळं आज त्या दिवशी त्यांच्या बहिणीच्या मुलीचं लग्न होतं, त्यानिमित्तानं येणं तरी झालं त्यांना. मला पण खूप भारी वाटलं. आणि त्याच्यानंतर आता जर उद्या गेले <laughs> तर मला कसं वाटलं सांगा बरं एकटीला. एकतर मी एकटी राहत होती ना कशी तरी, आणि मग तुम्हाला आता यायला कोणी सांगितलं होतं? हा, ते बघतात त्यांच्या ते काय करायचं ते, बरोबर आहे का नाही हो मैत्रिणी? तुम्ही बोला हो, बोला हो. ताई माझ्या व्हिडिओमध्ये पहिल्यांदाच आले हो, त्याच्यामुळं. आणि कोण औरंगाबादचे व्हिडिओ बघत असतील ना तर नक्की मला कमेंट करून सांगा. तर चला बड्डेची तयारी करते, इथं बाहेर पोरी करतायत आणि बघूया आता बड्डे कसा होतोय ते. आमची ताई तर काय बोलत नाही, त्यांच्याबद्दल मी बोलते. कसे आहे मैत्रिणी, बरे आहेत का? <laughs> चला जाऊया आपण बाहेर. हो, तुम्ही तर काय व्हिडिओमध्ये
काय खरं नाही बाबा, कसलं आज नटावनटीन पटापटीन काय भानगड आहे? काय लगीन बिगीन कोणा जमलंय का? हा?
लग्न जमल तेव्हा जमल कुणाचं तरी, पण बड्डे ना लेकाचा, त्याच्यामुळं ती बाहेर लय गोंधळ चालू आहे ना, डेकोरेशन करायला आहे का नाही?
हा. हा, चांगला आहे, चांगला आहे. हा. छान मेकअप केले बरं का, सुंदर सुंदर. मी पण अचानक आलोय आता, बघितलं काय म्हणलं हे आज काय आहे भानगड, तुझाच बर्थडे आहे काय?
बायको ओळखायला आली नाही का?
नाही नाही, ओळखायला नाही.
हे भूत आलं बघा आमचं.
अजून नटायचंय, थांब जरा.
थांब, नटायचंय अजून.
ते नटायचंय आणखी.
हा.
तर चला.
नटायचंय अजून. छान छान छान, एक नंबर मेकअप केला दीदीने बरं का.
झाले. आहे ना?
हा मग.
मग पोरगी कुणाची आहे?
सुंदर आहे, सुंदर.
माझी पोरगी आहे.
त्यांना दाखवलं का नाही मेकअप करणार?
हो, दाखवलं ना.
मेकअप आर्टिस्ट आहे ती.
दाखवलं दाखवलं.
हा, छान आहे, छान आहे.
ऋतुजा गवळी.
हा, छान एकदम मेकअप केलं बरं का.
मेकअप पार्लर.
मस्त केलं. मी आपलं काय नाही, पावडर लावली, भांग पाडला, शर्ट घातला, झालं माझं मेकअप.
चला, बाहेरची बड्डेची तयारी झाली, आता घेऊया आपण आता बड्डे करायला.
चला, बघूया. बर्थडे बघूया, चला.
चला मॅडम, चला. बड्डे बॉय, बड्डे बॉय बसलेत. ए टोपी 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 दे गेला का नो?
नको टोपी आता.
नको का? ए ते खतरनाक खिलाडी.
एक नंबर दिसत आहे. हा ना, वडायची की आता. ए चला, ए चला, आता वळून घेऊया आपण मस्त.
सगळी दाखवा आधी एकदा, बड्डेला कोण कोण आहे ते.
ही अथर्व गवळी, मंदाकिनी गवळी, अनन्या गवळी, अनुज गवळी.
सगळी गवळी.
ए रितुजा गवळी, नागनाथ गवळी आणि ही बाकीचा फॅमिली परिवार.
दीदी.
ही भैरव गवळी. ए गौरी गवळी, किधर है रे तुम? बाहर निकलो. हा, ही गौरी गवळी.
बदलणार आहे.
परत बदलल तर बदलल, आता आहे ना. चला, केक आपण कापून घेऊया. पहिलं तर आपल्याला ओळून घेऊया आपण ह्याला आता. ए चला, आता ओळून घेते बरं का लेकाला लेकाला.
काकीचा मान पहिला. मेकअप केलं मग काकीचा मान पहिला. बाळ्यांना मेकअप केला जा, दीदीने केला मेकअप.
एक हार.
थांब की, होते ती करते. छान छान छान.
खाली बघा.
चला.
हा, ओ ताई या.
लेकाची मम्मी, लेकाची आजी, सगळ्यांना दाखव.
तिकडून असं.
खाली की तोडायचा थोडा. हा कसा. बस. दुसरी आजी.
चला.
चला ठेवा, द्या त्यांच्याकडे. हा बरे. हा, ओळ दे तिथे. त्यांना करू दे, कसं करायचं त्यांना कसं करायचं करू द्या. चला बरं तुम्ही. हा, कुंकू लावा की. हा. ए थांबा गेला, चालते साखरी असं करताय. हा, ओवळा. हा. असू दे, असू दे. हा, ओवळा. बर्थडे.
पहिले गिफ्ट, पहिले गिफ्ट आलेलं आहे.
आजीतर्फे पहिलं गिफ्ट. हा. आजीतर्फे पहिलं गिफ्ट आलेलं आहे बाळाला. दिदे, 500 नोट दे एक.
20 रुपये बिस्किट घ्यायचे त्याला.
500 चुकून माघारी द्यायला लगेच.
व्हिडिओमध्ये जसा आवाज येतो मग चांगला
सगळ्यांतर्फे 500 रुपये देऊन टाका.
हा.
सगळ्यांतर्फे. हो, इकडे 500 नोट आहे रे, द्या. द्या तिकडं. बाळा, देऊ
माघारी दिले परत.
माघारी देऊ नको, देऊ नको माघारी.
माघारी द्यायची.
चला.
बस की काढलं.
ए, गौरी.
गौरी उठ.
दिलं इथं असं इथं तुम्ही.
गौरी आहे तिथे.
आता आमची गौरी आलेली आहे बघा हे करायला, ओवळायला. गौरीचा चेहरा दाखव तुझा ओवळून जरा. हा, छान आहे, छान आहे. बसली बसली. असं कसं काय ड्रेस मध्ये बसली, मोबाईल मध्ये बसत नाही बे. आता दिदी आलेली आहे आणि मग शेंडापळ चिवाय परत शेंडापळ. हा, खा केला का असं म्हणत नसते. हा, दाखव. छान छान छान. हा, चला चिव.
सगळ्यात लास्ट पोरगी.
सर छान आहे. आता चला, चिव चिव आली आता ओवळायला.
हा. दाखव.
पुढे जा.
चला या पुढं, छान छान एकदम.
ए, इकडे बघ ना.
हसा हसा.
गिफ्ट आणले काय तर.
हा, गिफ्ट कॅडबरी, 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 कॅडबरी. हा. हा.
तिथेच खेळ.
हा, चला चला, घ्या केक कापायला, आता फायर लावा.
ए, नाही, थांब, थांब.
ए बाळा, चाकू घ्या हातात, चल कापायला.
तू आज पकड इकडे.
हा, येते. हा, करा की. काय हे काप. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to your Anuj, happy birthday to you. झाला बर्थडे, झाला बर्थडे झाला. लाईट लाव, लाईट लाव ती.
ए, शॉर्ट, शॉर्ट, शॉर्ट.
थांबा आता, शॉर्ट उडतोय. हा हा, उडव. तिकडे कर की, पलीकडं, पलीकडे कर. ए, तिकडं, पलीकडं. हा, इकडे माझ्याकडे, माझ्याकडे धरी, हे धरी.
तुमच्याकडे.
फुसका बाहेर निघाला, फुसका बाहेर निघाला.
अरे, हे केकच खात नाही ना.
खाते, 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 खाते. धर ने.
का बारकी पर आहे ती.
ए, चला next.
ही हाय असा केक घ्या सगळ्यांनी. बापू, तुम्ही जावा की. हा?
सकाळी होणार पकडं.
खाली बघा, ह्यांच्याकडे बघा, माझ्याकडे बघा ना.
थोडं, थोडं खा.
नाका लावू द्या.
हा, ठीक आहे.
थांबा.
घे, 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 घे.
खा ना. सरक चिऊ, सरक.
आता ही मी.
चलो चलो, ही चला घ्या ती एका. बस बस, चलो नेक्स्ट. बस.
हा, तर कर की रे थोडा. हा.
चलो नेक्स्ट.
ए, सर.
ए.
हा. तिकडे बघ बाळा. हा.
इकडे बघा माझ्याकडे.
छान आहे, छान आहे एकदम. हा, मस्त मस्त निघाला एकदम.
बर्थडे आहे भावाचा, डीजे नाही लावायचा. हसा की रे, हसा की. दात बित घासली की नाही तुम्ही सकाळी? ए, चला निघा. वाईट वाईट. ए, कसली वाईट वाईट लोक आहेत रे.
ए, एका साईजची दिसायला लागली तो हाईटला.
बोके कसं दिसतं सेम सेम.
गोरे आपण.
हा, चल, तिथं काढा. तू काढा दे, हा.
हा हा आता होऊन जाऊ दे हा.
जयशंकर हा.
ए लोक इकडं युट्यूब स्टारचा फोटो काढते जरा नीट बीट काढत जाऊ की जरा हा. आई आई भैरव गोळी.
बापरा उभा राहा, तू बापरा उभा राहा.
जल्दी हा.
ए, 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 थांबा ए, युट्यूब ए ऐका की लागा ना युट्यूब स्टारचे भाऊ आलेले आहेत नागनाथ गवळी यांचे फोटो चालू आहेत इकडे बघा छान छान. हे हा असं जरा डॅशिंग मध्ये उभा राहा बरं.
शुभा.
हा निघला निघला.
व्हिडिओ कोण काढायचा?
आता बघा इकडं व्हिडिओ कोण काढायचं? ए चला उभा राहा पटापटा.
शेवट माझी आली गौरी पडली खाली. आली ती.
कशी पडली हो?
मला तिला वाटतं टायमिंग संपते म्हणतो पडली येऊन खाली. निघ, निघ.
काय सांग काय झालं माहिती का, आमचा फोटो काढायला कोणी नव्हतं त्यामुळे आम्ही टायमर लावला तिथं. टायमर लावायचा अगोदरच पडले. अरे, पोरगी आहे का? तोंड लपवते तोंड लपवते.
काय झालं माहिती का, मी टायमर लावून आली, तिने पळत खाली बसायला गेले, मग मी पण
तर
तर अशा तऱ्हेने एकदम छान बर्थडे झालेला आहे बरं का सेलिब्रेशन.
शांत. हा, सांगा आता.
अशा तऱ्हेने एकदम छान बर्थडे सेलिब्रेशन झालेलं आहे. बोला, तुम्हाला काय बोलायचं असेल तर.
बर्थडे ए बर्थडे कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि माझा व्हिडिओ जर आवडत असेल तुम्हाला तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
केलंय का की? लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तू बोल.
हा, चला. बोलायचं काय? चला मग टाटा बाय बाय.